अमरावतीवरून मध्य प्रदेशच्या तुखईथड येथे निघालेल्या परतवाडा आगाराची बस रविवार दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता घाट वळणावरून जात असताना जवाहर कुंड येथे अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाले असता ही बस 30 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात दोन महिलांचा अंत झाला, तर 25 पेक्षा अधिक प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना तात्काळ सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात इंदू समाधान गंत्रे वय 65, राहणार साटमोरी, तालुका खकनार, मध्य प्रदेश, ललिता चिमोटे वय 30, बुरडघाट असे अंत झालेल्या प्रवासी महिलांचे नावे आहेत. त्यांचे मृतदेह अजूनही एसटीमध्येच आहेत. आरोग्य यंत्रणाच्या वतीने तात्काळ जखमींना रुग्णवाहिकेद्वारे सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते शिवा काकड, सुनील येवले, लाला कासदेकर, बाबू दहीकर, प्रदीप सेमलकर व सेमाडोह येथील नागरिक मदतीला धावले असून घटनास्थळी चिखलदरा पोलीस सुद्धा दाखल झाले होते. अमरावतीवरून निघालेली परतवाडा आगाराची MH 07 C 9478 क्रमांकाची बस परतवाडा, घटांग, सेमाडोह, धारणी, तुकईथड जात असताना हा अपघात झाला आहे. आज होळीचा सण असल्याने अनेक प्रवासी याच बसमधून प्रवास करत होते. होळीसारख्या सणावर हा अपघात झाल्याने अत्यंत संवेदना व्यक्त केल्या जात आहे. ADHYAYAN SAMACHAR live, Paratwada.